नमस्कार, इयत्ता दहावीचा विज्ञान दोनमधील तिसरा भाग आपण सुरू करतो आहे, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन. या भागामध्ये आपल्याला कोणकोणते घटक पाहायचे आहेत बघा. या भागामध्ये आपण पाहतो आहोत प्रजनन, लैंगिक प्रजनन आणि अलैंगिक प्रजनन हे दोन्ही प्रकार आपल्याला याच्यामध्ये पाहायचे आहेत. त्यानंतर प्रजनन आणि आधुनिक तंत्रज्ञान याविषयी माहिती घ्यायची आपल्याला, लैंगिक आरोग्य याविषयी माहिती घ्यायची आणि लोकसंख्या विस्फोट या मुद्द्याविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्यानंतरचा भाग आहे, पहिला प्रश्न आहे तो कोणता बघा, सजीवातील महत्त्वाच्या जीवन प्रक्रिया कोणत्या, बरोबर आहे. तर सजीवातील महत्त्वाच्या जीवन प्रक्रिया या ठिकाणी खाली दिलेल्या आहेत बघा. कोणकोणत्या जीवन प्रक्रिया आहेत सजीवामध्ये महत्त्वाच्या? पोषण आहे, श्वसन आहे, रक्ताभिसरण आहे, उत्सर्जन आहे, संवेदन आहे, प्रतिसाद आहे. या सर्व महत्त्वाच्या जीवन प्रक्रिया सजीवामधील आहेत. आता यामध्ये दुसरा प्रश्न काय बघा, तर सजीवातील सजीवाच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या कोणकोणत्या प्रक्रिया, जीवन प्रक्रिया आवश्यक आहेत? शरीरात ऊर्जा निर्मितीसाठी कोणकोणत्या जीवन प्रक्रिया आवश्यक आहेत? कोणकोणत्या प्रक्रिया आवश्यक आहेत? पोषण, की ज्याच्यामधून पोषक तत्वे पेशीपर्यंत पोहोचवली जातात, बरोबर. आणि दुसरी महत्त्वाची आहे म्हणजे श्वसन. आता आपल्याला माहिती आहे की पोषक तत्वांच्या ज्वलनातून ऊर्जा निर्मिती होत असते आणि या ऊर्जा निर्मितीसाठी कशाची आवश्यकता असते? ऑक्सिजनची आवश्यकता असते. आणि या ऊर्जा निर्मितीमध्ये जे घटक बाहेर पडतात त्याच्यामध्ये कोणता वायू बाहेर पडतो? कार्बन डायऑक्साईड वायू. तर या श्वसनामध्ये जे दोन प्रकार आहेत, बाह्य श्वसन आणि अंतःश्वसन. या बाह्य श्वसनामध्ये वातावरणातला ऑक्सिजन नाकामार्फत फुफ्फुसांपर्यंत पोहोचवला जातो आणि अंतःश्वसनामध्ये फुफ्फुसामधून हा ऑक्सिजन पेशीपर्यंत पोहोचवला जातो, की ज्या ठिकाणी तो ऊर्जा निर्मितीसाठी वापरला जातो. त्यातून बाहेर पडणारा कार्बन डायऑक्साईड वायू हा नंतर अंतःश्वसनातून फुफ्फुसापर्यंत येतो आणि बाह्य श्वसनातून तो शरीराच्या बाहेर टाकला जातो. तर अशा पद्धतीनं हे श्वसन ही जीवन प्रक्रिया आणि पोषण ही जीवन प्रक्रिया ऊर्जा निर्मितीसाठी आवश्यक असते. तिसरा प्रकार आहे, तिसरा जो प्रश्न आहे तो कोणता प्रश्न आहे बघा. तिसरा प्रश्न याच्यातला, पेशी विभाजनाचे मुख्य प्रकार कोणते? बरोबर आहे. तर पेशी विभाजनाचे मुख्य प्रकार कोणते, या दोन प्रकारांविषयी आपल्याला माहिती बघायची. पहिला आहे म्हणजे सूत्री विभाजन, बरोबर आहे. कुठला आहे? सूत्री विभाजन हा एक प्रकार आहे. या प्रकारामध्ये त्यानंतर दुसरा प्रकार आहे अर्ध गुणसूत्री विभाजन. अर्ध गुणसूत्री विभाजन हे दोन्ही प्रकार आपण पेशी विभाजनाचे पाहिलेले आहेत मागच्या जीवन प्रक्रिया भाग एकमध्ये हे दोन प्रकार पाहिलेले आहेत. आता एक महत्त्वाचा भाग असा आहे की सूत्री विभाजन कुठं आढळून येतं, तर अलैंगिक प्रजननामध्ये म्हणजे अलैंगिक प्रकारामध्ये येतं आणि अर्धगुणसूत्री विभाजन हे लैंगिक प्रजननाच्या टप्प्यांमध्ये आपल्याला दिसून येतं. याला सूत्री विभाजनाला आपण काय म्हणतो तर मायटॉसिस असं म्हणतो आणि अर्धगुणसूत्री विभाजनाला आपण मायोसिस असं म्हणत असतो. तर अशा पद्धतीने हे पेशी विभाजनाचे दोन प्रकार आपण पाहिलेले आहेत. दुसरा प्रश्न आहे त्याच्यामध्ये की या दोघांमध्ये काय फरक आहे. आता निश्चितपणे काय फरक आहे तो बघायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे की सूत्री विभाजनामध्ये काय होत असते, सूत्री विभाजन सूत्री विभाजनामध्ये झीज भरून काढली जाते, बरोबर आहे, झीज भरून काढली जाते. त्यानंतर बरोबर आहे, त्यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे झीज भरून काढणे, तसंच वाढ घडत असते, वाढ होते. हे सूत्री विभाजनाचे फायदे आहेत. तर अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये नेमकं काय होत असतं, अर्धगुणसूत्री विभाजन अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये युग्मकांची निर्मिती होत असते, बरोबर आहे. अर्धगुणसूत्री विभाजन, आता युग्मक निर्मिती होते, युग्मक निर्मिती होते. आता युग्मक निर्मिती कशामध्ये आवश्यक असते तर लैंगिक प्रजननामध्ये आवश्यक असते. म्हणजे अर्धगुणसूत्री विभाजन हे लैंगिक प्रजननामध्ये घडत असतं. सूत्री विभाजनामध्ये एका द्विगुणित पेशीपासून दोन द्विगुणित पेशी तयार होतात, तर अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये एका द्विगुणित पेशीपासून दोन एकगुणित पेशी तयार होतात आणि पुन्हा त्या दोन एकगुणित पेशीपासून चार एकगुणित पेशी निर्माण होतात, असा त्याच्यातला फरक आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे पेशी विभाजनामध्ये गुणसूत्रे कोणती भूमिका बजावतात. आपल्याला माहिती आहे की गुणसूत्रांची मुख्य भूमिका काय आहे तर पुढच्या पिढीमध्ये मागील पिढीचे गुण संक्रमित करणे ही अतिशय महत्त्वाची भूमिका गुणसूत्र त्याच्यामध्ये बजावत असतात, बरोबर. आता या पाठामध्ये नेमकं काय म्हटलंय बघा, याच्यामध्ये मागील इयत्तामध्ये आपण विविध जीवन प्रक्रियेचा अभ्यास केला आहे, बरोबर. याच्यामध्ये कोणकोणत्या जीवन प्रक्रियेचा अभ्यास केला आपण, त्या सर्व जीवन प्रक्रिया म्हणजे पोषण आहे, श्वसन आहे, रक्ताभिसरण आहे, उत्सर्जन आहे, संवेदन आहे, प्रतिसाद आहे इत्यादी जीवन प्रक्रियेचा आपण मागील पाठामध्ये मागील इयत्तांमध्ये अभ्यास केलेला आहे. याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा भाग आहे की प्रत्येक सजीवाला जिवंत राहण्यासाठी ही जीवन प्रक्रिया आवश्यक असतात. प्रत्येक सजीवाला जिवंत राहण्यासाठी या जीवन प्रक्रिया अतिशय महत्त्वाच्या असतात, बरोबर आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा घटक आहे की प्र वेगवेगळ्या जीवन प्रक्रियांसाठी वेगवेगळ्या क्रिया घडत असतात, पण या सगळ्या जीवन प्रक्रियांसारखीच अजून एक जीवन प्रक्रिया सजीवांमध्ये आढळते, ती खूप महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे कोणती आहे तर प्रजनन आहे. कोणती आहे ती? प्रजनन. हे पहा, हे जे या जीवन प्रक्रियाप्रमाणेच अतिशय महत्त्वाची एक जीवन प्रक्रिया म्हणजे प्रजनन आहे. आता या प्रजननाचा उपयोग कशासाठी होत असतो तर या प्रजननाचा उपयोग ती प्रजाती जिवंत ठेवण्यासाठी होत असतो. कशासाठी होतो? जिवंत ठेवण्यासाठी. ती प्रजाती जिवंत ठेवणे म्हणजे आता कुत्रा असेल तर कुत्र्याची पिढी पुढे टिकून राहण्यासाठी त्या कुत्र्याचे प्रजनन होणं आवश्यक आहे. म्हणजे त्याची कुत्र्याची पुढची पिढी जिवंत राहील, प्रजाती टिकून राहील. माणसामध्ये नवीन माणसाचा जन्म होणं, नवीन बाळाचा जन्म होणं खूप आवश्यक आहे, म्हणजे ती प्रजाती टिकून राहील. तर अशा पद्धतीनं प्रजाती जिवंत राहण्यासाठी प्रजननाची आवश्यकता असते. प्रजनन त्या सजीवाला जिवंत राहण्यासाठी उपयोगी नसते, नीट लक्षात घ्या. प्रजनन फक्त सजीवाला जिवंत राहण्यासाठी उपयोगी नसते, तर तो सजीव ज्या प्रजातीचा आहे ती प्रजाती टिकवून ठेवणे किंवा जिवंत ठेवण्यासाठी प्रजननाची मदत होत असते. आता या ठिकाणी निरीक्षण करा असं म्हटलं आहे, बरोबर. या ठिकाणी अ हा भाग दिलेला आहे, अ चित्र दिलेलं आहे. या चित्र <coughs> या चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय तर वाढ झालेली दिसते, त्यानंतर पोषण दिसतंय, वाढ दिसते, बरोबर की नाही. या दोन महत्त्वाच्या जीवन प्रक्रिया दिसत आहेत. तर क चित्रामध्ये या ठिकाणी बीजांकुरण आपल्याला दिसतंय, म्हणजे प्रजनन दिसतंय, बरोबर आहे. त्यानंतर ब चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय बघा बरं, ब चित्रामध्ये तर ब चित्रामध्ये लैंगिक प्रजनन आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर या ड चित्रामध्ये पण प्रजनन आहे, पण इथे काय आहे, पेशी विभाजन आहे. म्हणजे वरच्या ब मध्ये लैंगिक प्रजनन आढळून येतं, तर ड मध्ये आपल्याला काय आढळून येतं, अलैंगिक प्रजनन आढळून येतं, पेशी विभाजन आढळून येतं. आता या खालील प्रश्नांचा आपण विचार करणार आहोत. हा जो पहिला प्रश्न आहे हा अतिशय, हे काही परीक्षेला विचारले जाणार नाहीत, पण हे आपल्या माहितीसाठी खूप आवश्यक आहे, त्याशिवाय आपला हा पाठ नीट होऊ शकत नाही. प्रजाती टिकून राहणे म्हणजे नेमकं काय, तर एका सजीवाची दुसरी पिढी जन्माला येणे आणि त्या दुसऱ्या पिढीपासून तिसरी पिढी जन्माला येणे, बरोबर आहे. आंब्याच्या झाडाच्या कोयीपासून आंब्याचं झाड निर्माण होणे, जन्माला येणे, प्रजनन होणे, त्याचं प्रजनन होणे, अशा पद्धतीने आंब्याची प्रजाती टिकून राहील. जर समजा एखाद्या प्राण्याचा त्याचा नवीन सजीव जन्माला आला आलाच नाही तर त्या प्राण्याच्या मृत्यूबरोबर ती प्रजाती नष्ट होऊन जाईल. तर प्रजाती टिकून राहणे म्हणजे पुढची पिढी निर्माण होणे आणि त्याच्या पुढची पिढी, अशा पिढ्यानपिढ्या निर्माण होत राहणे आणि ती प्रजाती टिकून राहणे. त्यानंतर एका सजीवापासून तयार झालेल्या त्याच प्रजातीचा दुसरा सजीव, हे पहा दुसरा प्रश्न काय, एका सजीवापासून तयार झालेल्या त्याच प्रजातीचा दुसरा सजीव हा जनुकीयदृष्ट्या तंतोतंत पहिल्या सजीवासारखाच असतो का, तर याची उत्तरं हो आणि नाही दोन्ही पण आहेत. आता हो कधी आहे, जर समजा अलैंगिक प्रजनन घडत असेल, अलैंगिक प्रजनन घडत असेल तर अलैंगिक प्रजननामध्ये नेमकं काय होतं की पहिला सजीव हा नेमका दुसऱ्या सजीवासारखाच असतो, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये ज्या सजीवापासून पुढचा सजीव निर्माण झालेला आहे त्या सजीवासारखाच म्हणजे जनक सजीवासारखाच अपत्य सजीव असतो. तर लैंगिक प्रजननामध्ये बाकी काय होत असतं तर माता आणि पिता या दोघांकडून युग्मक येऊन त्यांचा संयुग्मनातून नवीन सजीव तयार झालेला असतो. त्यामुळे या अल या प्रजननामध्ये म्हणजे लैंगिक प्रजननामध्ये अपत्य जो सजीव आहे त्या अपत्य सजीवाचे गुणधर्म काही अंशी काही गुणधर्म हे पिताकडून येतात, काही गुणधर्म हे माताकडून येतात. त्यामुळे ते तंतोतंत मूळ सजीवासारखेच असतील असे नाही, बरोबर आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे आपल्याकडे, एकाच प्रजातीच्या दोन सजीवामध्ये तंतोतंत साम्य असणे किंवा नसणे हे कशावर अवलंबून आहे? तर समजा याचंही उत्तर आणखीन पाह्या दुसऱ्या प्रश्नासारखंच आहे की जर ते लैंगिक प्रकारचं प्रजनन असेल तर ते एकमेकांमध्ये साम्य असेलच असं नाही, पण अलैंगिक प्रकारचं प्रजनन असेल तर त्या दोन प्र दोन सजीवामध्ये एकाच प्रजातीच्या दोन सजीवामध्ये तंतोतंत साम्य आढळणार आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, एका सजीवापासून त्याच प्रजातीचा नवीन सजीव तयार होणे व पेशी विभाजन यामध्ये काय संबंध आहे? यामधला अतिशय महत्त्वाचा संबंध असा आहे की ज्यावेळेला एकाच सजीवापासून त्याच प्रजातीचा नवीन सजीव ज्यावेळेला निर्माण होत असतो त्यामध्ये जर समजा अलैंगिक प्रजनन असेल तर तो एकसारखा होतो आणि लैंगिक प्रजनन असेल तर त्यामध्ये काही गुणधर्मामध्ये थोडाफार फरक असतो. पण या दोन्हीमध्ये नवीन सजीव निर्माण होताना पेशी विभाजन हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण सजीव जन्माला येणे याला याच्यामध्ये आपण अर्धगुणसूत्री विभाजन पद्धतीने ज्या पेशी निर्माण होतात त्यांचा सहभाग सजीव निर्माण करण्यामध्ये होतो. तर त्या सजीवाची वाढ घडून येणे, त्या सजीवात झीज भरून काढणे, याच्यासाठी आपल्याला पेशी विभाजनातील सूत्री विभाजनाचा फार महत्त्वाचा उपयोग आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे सूत्री विभाजन आणि अर्धगुणसूत्री विभाजन या दोन्हीमधून या सजीवाची वाढ होणे आणि सजीव निर्माण होणे या दोन्ही क्रिया घडत असतात. त्यामुळे त्यांचा अनन्यसाधारण महत्त्व आहे किंवा संबंध आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतरचा पुढचा घटक आहे प्रजनन म्हणजे नेमकं काय? तर आता प्रजनन म्हणजे नेमकं काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं प्रजनन कशाला म्हणायचं, बरोबर का नाही? तर एकाच सजीवापासून, हे पहा, एकाच सजीवापासून त्याच प्रजातीचा नवीन जीव तयार होण्याच्या क्रियेला प्रजनन म्हणायचं, बरोबर आहे. एकाच सजीवापासून त्याच प्रजातीचा नवीन सजीव तयार होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणायचं? प्रजनन म्हणायचं, बरोबर. सजीवाच्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांपैकी, लक्षात घ्या, सजीवांच्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांपैकी प्रजनन हे एक विशेष लक्षण आहे, बरोबर आहे. कारण प्रत्येक प्रजातीच्या उत्क्रांतीसाठी कारणीभूत असलेल्या अनेक कारणांपैकी प्रजनन हे एक महत्त्वाचे कारण आहे. आता नीट लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्क्रांती म्हणजे नेमकं काय होतं की असलेल्या सजीवामध्ये काही लक्षणीय गुणधर्मची वाढ होणे किंवा या वातावरणाशी समतोल साधतील अशा प्रकारचे लक्षणे त्या सजीवामध्ये निर्माण होणे. तर ज्या वेळेला एखाद्या वातावरणाबरोबर एखादा सजीव काय करत असतो, त्याला सामोरं जात असतो, त्यावेळेला त्या वातावरणाचे काही दूरगामी परिणाम त्याच्या शरीरावर होतात. त्या वातावरणामध्ये तो टिकून राहतो किंवा टिकून राहण्याच्या विरोधात काही घटना त्याच्यात घडत असतात. तर या वातावरणाशी समतोल साधण्याचे काही गुणधर्म त्याच्या जनुक ज्यावेळेला नवीन पिढी निर्माण होत असते त्यावेळेला त्याच्यामध्ये ते दिसून येतात, बरोबर ना. त्याला उत्प्रणत असं म्हणायचं, जनुकांमध्ये उत्प्रणत असं म्हणायचं. तर तो उत्प्रणत घडून आल्यानंतर त्या ठिकाणी उत्क्रांती घडून येते आणि उत्क्रांती घडून येण्यासाठी पुढच्या पिढीमध्ये उत्क्रांती घडून येते. त्यामुळे प्रजनन ही अतिशय महत्त्वाची एक महत्त्वाचं जीवन प्रक्रिया आहे की ज्यामुळे उत्क्रांती साध्य होत असते, बरोबर आहे. तर या भागामध्ये आपण आत्तापर्यंत आपण काय पाहिलेले, तर प्रजनन म्हणजे नेमकं काय आणि सर्व जीवन प्रक्रियांचा आपण इंट्रोडक्टरी पार्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. पुढच्या भागामध्ये आपल्याला लैंगिक अलैंगिक प्रजनन आणि लैंगिक प्रजनन या सर्व घटकांवर पाहणार आहोत. आपण पुढच्या भागामध्ये अलैंगिक प्रजननाचे प्रकार पाहणार आहोत, बरोबर आहे. एक पेशीय सजीवामधील अलैंगिक प्रजनन, बहुपेशीय सजीवामधील अलैंगिक प्रजनन. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Have a good day.